ज्येष्ठ अभिनेते ravindra mahajani यांच्या दुर्दैवी निधनाने अनेकांना धक्का बसला, तर त्यांच्या आकस्मिक निधनामुळे अनेक चर्चांना उधाण आलं. यामुळे त्यांचा मुलगा व अभिनेता gashmeer mahajaniला मोठ्या प्रमाणात ट्रोलही करण्यात आलं. ravindra mahajani यांच्या मृत्यूच्या काही महिन्यांनंतर आता त्यांची पत्नी माधवी महाजनी यांच्या चौथा अंक पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडला आहे. चौथा अंक या पुस्तकात त्यांनी त्यांच्या व ravindra mahajani यांच्या खासगी आयुष्याबद्दल भाष्य केलं आहे. याचसह त्यांच्या संसारातील तसेच त्यांच्या लव्ह स्टोरीबद्दलचे काही किस्से देखील सांगितले आहेत. यात त्यांनी ravindra mahajani यांच्याबद्दल एक किस्सा सांगितला आहे. त्यांनी लिहिलं आहे की रवी माझ्यापासून कधीच काहीच लपवायचा नाही, तर लग्नाआधी आमच्या बऱ्याच भेटीगाठी होत असे व गप्पाही रंगत असे. असंच एकदा आम्ही भेटलो असताना मी तेव्हा BAच्या शेवटच्या वर्षाला होते. तेव्हा त्याने मला सांगितलं होतं की मी नोकरी कधीच करणार नाही, संसार करणं, जबाबदाऱ्या घेणं हा माझा स्वभाव नाही, त्यामुळं खरं तर मी लग्न करणारच नाहीये. पण मग तू काय करणार असं मी विचारलं. मी हिरो होणार, तो आत्मविश्वासानं म्हणाला. मग मला म्हणाला मी लग्न करणार नाहीच आहे, पण केलंच तर तुझ्याशीच करेन. हे ऐकून तर मी खुशच झाले, असं त्यांनी लिहिलं आहे. परंतु ravindra mahajani व माधवी यांच्या लग्नाला माधवी यांच्या आईचा विरोध होता. याबाबत माधवी यांनी पुस्तकात लिहिलं आहे की माझ्या आईला मी रवींद्रबद्दल सांगितलं तेव्हा ती म्हणाली त्याचं रूप देखणं आहे आणि तो चांगल्या घरातून आहे, हे दोनच त्याचे प्लस पॉइंट्स आहेत. त्याला ना नोकरी ना शिक्षण, कशाच्या बळावर तुझं त्याच्याशी लग्न करून देऊ? त्यामुळं मी माझ्या मैत्रिणीच्या बाबांच्या ओळखीने एका कंपनीत सेल्समॅन म्हणून रवीला नोकरी लावून दिली आणि त्यानंतर आमचा साखरपुडा झाला. पण काही महिन्यातच त्याने ती नोकरीही सोडून दिली.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.